नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माधव हरिभाऊ उगले, गाव डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. मिल्क चार्जरच्या विषयी बऱ्याचशा लोकांचं फोन येतात किंवा मग ग्रुपवर पण विचारणं असतं का मिल्क चार्जरला काहींचं म्हणणं रिझल्ट येत नाही, परवडत नाही, बऱ्याचशा गोष्टी मिल्क चार्जरविषयीच्या बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं मिल्क चार्जरचा रिझल्ट कसा, बरोबर. डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान बाहेर खरकूत आलं होतं बाहेरच्या सगळ्या गोठ्यांवर, म्हणजे बऱ्यापैकी संगमनेर अकोले तालुक्यात खरकुताची लाट आली होती बऱ्यापैकी. पेपरमध्ये वाचला असेल आपण, खूप जनावरं दगावले काय काय. मागच्या महिन्यात म्हणजे मार्चमध्ये थायलेरिया कावीळ कावीळाचं प्रमाण खूप वाढलं होतं बाहेर. त्याच्यानंतर आता एप्रिल म्हणजे मार्चचा शेवट आणि एप्रिल ह्या दोन महिन्यांमध्ये डायरिया म्हणजे बुळकांडी, बाहेर इतके डायरियाचं आणि बुळकांडीचं प्रमाण चालू आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, वातावरण बदलाचा काळ आहे, दुपारी खूप ऊन, सकाळच्या वेळी थोडीशी थंडी, यामुळे डायरिया बुळकांडीचं खूप प्रमाण चालू आहे आता सध्या. आता आपण हे जेवढे गाया गाया बघतोय, मी आता तुम्हाला शेणाचं पण दाखवलं आहे बघा, हे शेण डायरेक्ट हा भुका शेणाचा, म्हणजे सहा महिन्यापासून जसं मिल्क चार्जर चालू झालं आहे आपल्या गोठ्यामध्ये तेव्हापासून आजपर्यंत ह्या तुम्हाला दिसणाऱ्या एकाही गायीला सुईसुद्धा मारलेली नाही डॉक्टरनी. म्हणजे किती आनंदी बघा आता या गाया, ते त्यांना पण कळतं ना, बरोबर आहे की नाही. हाच मिल्क चार्जरचा रिझल्ट की बाहेरच्या गोठ्यांवर खरकूत, कावीळ आणि आजचं चालू असलेला उन्हाळ्यातलं डायरिया म्हणजे तुमचे बुळकांडी. आज मार्केटमध्ये अशी अवस्था आहे की इंजेक्शन आणि सलाईनसुद्धा उपलब्ध नाही, एवढे की एवढी बुळकांडीचं प्रमाण चालू आहे, बरोबर. आणि इथं तुम्ही शेण बघू शकताय. आता हे एप्रिल महिन्याच्या सहा तारखेचा आता व्हिडिओ काढतोय आपण आणि शेण बघू शकता तुम्ही इथं एक पण गाई बुळकांडीचं काहीच नाही, विषयच नाही काही. आणि तुम्ही आता गायांची तब्येत बघितली असेल, एक पण गायीची तब्येत बघा सगळ्या गायांची. दोन महिन्यापूर्वी मिल्क चार्जरची टीम येऊन आपला व्हिडिओ तर काढलाच होता, त्याच्यानंतर पण सहज एक वाटलं आज एक व्हिडिओ बनवायला पाहिजे. पूर्ण उन्हाळ्याच्या दिवसात एक पण गाईचं बुळकांडी नाही, डायरिया नाही, काहीच नाही गोठ्यामध्ये. हाच तो मिल्क चार्जरचा रिझल्ट असतो. आणि लोकांचं म्हणणं असतं मिल्क चार्जर दूध किती वाढलं, फॅट किती वाढलं, एस एन एफ किती वाढला, त्याच्याबरोबर तब्येत ही सगळ्यात महत्त्वाचा विषय.
तब्येत आपण किती सांभाळतोय गायांची, आणि मग एकदा तब्येत व्यवस्थित असेल तर गाई आप आपोआपच प्रतिकारशक्ती गाईची जर चांगली असेल तर ह्या सगळ्या गोष्टी परत गोठ्यावर येणारच नाही, कोणत्याही प्रकारचे आजार हे होणारच नाही गोठ्यावर. मग आपल्याला एवढं दाखवायचं आहे आज की मिल्क चार्जरचे रिझल्ट असे पण येऊ शकतात की नुसतं दूध, फॅट, एस एन एफ वाढ झाली याच्यावरच मिल्क चार्जरचा रिझल्ट नसतो. जर तुम्ही आज बघायला गेले तर एवढ्या मोठ्या गोठ्यामध्ये सतरा ते अठरा गाई आहे इथं आपल्याकडे, आणि कालवडींचं त्या बाजूला आपलं कालवडी पण आहे. आता एवढ्या मोठ्या गोठ्यात मलाच सहा महिन्यापूर्वी किंवा मागच्या उन्हाळ्यातच दर महिन्याला दहा दहा हजाराचे औषध आम्ही याला पूर्ण गोठ्याला एक महिन्याला लागायची, आणि आज आपण पंधरा हजाराचं मिल्क चार्जर दर महिन्याला वापरतोय. ठीक आहे, पंधरा हजाराचं मिल्क चार्जर वापरतोय, पण मग त्याच्या बदल्यात हे एवढं सौंदर्य कधी बघायला भेटलं नसतं तुम्हाला. प्रत्येक गोष्टीत फॅट किती वाढलं, एस एन एफ किती वाढलं आणि दूध किती वाढलं असं काही नसतं. तुमच्या गाया किती निरोगी आहे. सहा महिने झालेले आपल्या गोठ्यात मिल्क चार्जर चालू आहे आणि आता ही गायांची बदललेली परिस्थिती तुम्ही बघू शकता, किती शांत बाया बघा सगळ्या गाया, काहीच ताणतणाव नाही त्यांच्यावर, काहीच नाही, एकदम निवांत. हीच मिल्क चार्जरची किमया आहे, बाकी काही नाही. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं राहायचं बा मिल्क चार्जरचे रिझल्ट कसे आहे काय आहे, त्याच्यामुळे हा आज व्हिडिओ बनवायची गरज आली. पुढील परत एकदा नवीन विषयावर आपण पुढील व्हिडिओमध्ये बोलूच. धन्यवाद.